Aajcha Dinvisheshच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आज तेरा ऑगस्ट रोजी सोन्याचे भाव सहाशे शेहेचाळीस रुपयांनी वर सरकले. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोने चांदीचे भाव अपडेट केले जातात. आपण आता स्क्रीनवर एक ऑगस्ट व एक जुलै रोजीच्या दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव पाहत आहात. आता आपण बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव सविस्तर पाहूया. एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार चारशे शेहेचाळीस रुपये व दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत चौसष्ट हजार चारशे एकसष्ट रुपये. त्यानंतर पुढे आपण चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाहूया. चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे भाव आहेत सात हजार सदोतीस रुपये आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे बहात्तर रुपये. पुढे चांदीचे भाव तेरा ऑगस्ट रोजी एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. आता आपण दहा ग्रॅम सोन्याचा भाव शुद्धतेनुसार पाहणार आहोत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे बहात्तर रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार नव्वद रुपये. नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे चौसष्ट हजार चारशे एकसष्ट रुपयांचे. सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार सातशे एकोणऐंशी रुपयांचे. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे एक्केचाळीस हजार एकशे अडुसष्ट रुपये व नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांची. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.